देशातील बहुतांश भागांमध्ये मान्सूनचं आगमन झालं असलं तरी अद्याप अनेक भागांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई आहे. राज्यातील ग्रामीण भागातही भीषण परिस्थिती आहे. दिल्लीसारख्या शहरात देखील पाण्याची कमतरता जाणवतीये. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिल्लीत काय परिस्थिती आहे हे दाखवत आहेत. आता असाच एक व्हिडिओ सध्या समोर आलाय, ज्यामध्ये वीटभर पाण्यासाठी देखील मोठा संघर्ष करावा लागतोय. आता असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यामध्ये वाटीभर पाण्यासाठी देखील मोठा संघर्ष करावा लागतोय. मागील वर्षी झालेल्या कमी पावसामुळे देशातील बहुतांश भागाला कोरड्या दुष्काळाचा सामना करावा लागला. पुण्यासारख्या शहरात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पाणी रस्त्यावर तुंबत असून शहरातील काही भागांना नदी नाल्याचं स्वरूप आलंय, पण ग्रामीण भागात आजही कोरडा दुष्काळ आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील माणखटाव परिसरातील लोकांसाठी हा संघर्ष नवा नाही, पण दरवर्षीच्या तुलनेत यावेळी यंदा पाण्यासाठी खूप वणवण फिरावं लागलंय. येथील अनेक गावांमध्ये 4 दिवसांनी पाणी पुरवठा केला जातोय. हे सोशल मीडियाचं जग आहे, इथं कोणतीच गोष्ट लपून राहू शकत नाही, याचाच प्रत्यय देणारी एक घटना समोर आली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय, त्यामध्ये लोक पाण्यासाठी वणवण भटकताना दिसत आहेत. याशिवाय वाटीभर पाण्यासाठी किती संघर्ष करत आहेत हे व्हिडिओतून स्पष्ट दिसतंय. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. दरम्यान व्हायरल होत असलेला व्हिडिओ समुद्राजवळील असल्याचं कळतंय. वाळूत छोटे छोटे खड्डे खोदून लोक वाटीभर पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. एक हंडा अथवा एक भांडं भरायला लागणारा वेळ आणि त्यासाठी असलेली भली मोठी रांग भीषण परिस्थितीचा अंदाज देते. पाण्यासाठी संघर्ष करत असलेल्या लोकांना पाहून नेटकऱ्यांनी भावनिक प्रतिक्रिया दिल्यात. कमेंटच्या माध्यमातून लोक यावर व्यक्त होत आहेत. जल से ही कल है, जल ही जीवन है अशा आशयाच्या कमेंट्स नेटकरी करत आहेत. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, मात्र व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.